नमस्कार सर्वांना, मी तुळशीराम पाटील, मंदिर कॉन्ट्रॅक्टर. आज आपण आलेलो आहोत श्री महादेव पार्वती मंदिर, तीर्थ धानोरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. या ठिकाणी आपलं हे काम चालू आहे. काम अंतिम टप्प्यात आलेलं असून आता कामाचा कलरिंगचं काम चालू आहे. थोड्याच दिवसामध्ये आपलं काम पूर्ण होणार आहे. काम पूर्ण झाल्यानंतर या मंदिराचा एक ओव्हरऑल व्हिडिओ, म्हणजे एकूण मंदिराला कॉलम किती, बाहेरच्या Design किती, साईज किती, हे दोन मजल्याचं काम आहे, म्हणजे गॅलरी कशी, म्हणजे कुठल्या प्रकारचं मंदिर आहे आणि कसं बांधकाम झालं आहे, याचा सविस्तर एक व्हिडिओ आपण टप्प्याटप्प्यामध्ये बनवणार आहोत. आज हा मंदिराचा थोडक्यात व्हिडिओ बनवला, एक ओव्हरऑल लुक कसा येणार आहे मंदिराला ते दाखवण्यासाठी. हे मंदिर खूप पुरातन आहे, जुनं मंदिर असंच आहे, म्हणजे त्याला आपण काही हात लावला नाही. तो पांडवकालीन दगडी मंदिर आहे आणि या मंदिराची महिमा खूप मोठी आहे. प्रसिद्ध देवस्थान आहे महादेव पार्वतीचं.